कंधार शहरातून एक धक्कादायक बाब समोर येत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यावश्यक असलेले सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन यांचे कार्यालय आज सकाळपासून पूर्णपणे बंद होते. शेकडो शेतकरी विविध कामांसाठी लसीकरण, अनुदानासाठी कागदपत्र तसेच जनावरांसाठी उपचारासाठी या कार्यालयात आले होते. पण दरवाजावर कुलूप होतं. ना कुठली सूचना ना अधिकारी. कोटबाजार येथील माजी सरपंच शेख फारुख यांनी शेळ्यांना चावलेले असल्याने तातडीने उपचारासाठी डॉक्टरांकडे धाव घेतली होती. मात्र कार्यालय बंद असल्यामुळे तब्बल दीड तास थांबावं लागलं.
क्या कैसा काय ते
ये बकरियां कुत्ता काटा ग्यारह बजे से हम यहाँ बैठे ले दवाखाना बंद करके गए वाले इन्हों। पूरे पेशेंट आ रहे हैं जा रहे हैं।
बाई तू कशासाठी आलीस
पेट सु, इसका पेट सूज गया है लग के।
पायाला लागले हम्म.
हाँ।
अभी हमारी बकरी है ग्यारह बजे से आ नहीं कुछ नहीं है।
मग तुमचं काय आता
काम होतं साहेबाला भेटायचं.
साहेबा का कब से आले तू
ग्यारह बजे से।
अकरा वाजल्यापासून आल्या
हाँ।
मग तुमचं काय होतं
का प्रमाणपत्र म्हैस मेली काल तुम्हाला म्हणलं नाही का मी?
हां ते म्हैस मिली वीज पडून प्रमाणपत्रासाठी आल्या केव्हा आल्या?
हां. अकरा वाजता झालं. त्यानं म्हणले आता या म्हणले फोटो आणा म्हणले आणलो. माहिती दादा काय म्हणा कोणाला आपलं काम सगळं.